हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. <clears throat> मित्रांनो, आज बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू आयन दक्षिण ऋतू शरद मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्राचे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो परियोग आहे. रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांतर बालवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या राशींना साडेसाती सुरू आहे. याचा काही त्रास आपल्याला होऊ शकतो का, यासाठी आपल्याला जवळच्या दोष ज्योतिषाकडे जाऊन आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आपल्या पत्रिकेनुसार शनी आपल्याला कसा आहे, शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ असेल तर आपल्याला त्याची धार्मिक सेवा करावी लागेल. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता आपण गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये बुध ग्रह तीन सप्टेंबर पासून अस्तंगत झालेला आहे, तो तीस सप्टेंबर पर्यंत असाच राहणार आहे. तसेच वक्री ग्रहांमध्ये शनी सध्या वक्री झालेला आहे, तो तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे, ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत तो वक्रीच असणार आहे मित्रांनो. तर असे हे दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभू राधनाय प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरू दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी सहस्रनामामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे पुष्य नक्षत्रे परिक योगे बहु करणे एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वाराशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. सध्या आठ ते बावीस सप्टेंबर या काळामध्ये महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका मित्रांनो. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत, परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता पाहूया आपण. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये इंदिरा एकादशी आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. एकादशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. बऱ्याच तज्ज्ञांचे मत आहे की एकादशीला श्राद्ध घालू नये, पण नाही मित्रांनो, तसे नाही. पितृ एकादशी त्यासाठीच आपल्याला ठेवलेली आहे की एकादशी तिथीला जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, काल रात्री रवी राशांतर झाले आहे. तो सिंह राशीतून कन्या राशीमध्ये आलेला आहे. त्याचा पुण्यकाळ आज स्थानिक सूर्योदयापासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला सूर्यासंबंधी धार्मिक साहित्य जे असते, धार्मिक स्तोत्र असेल, आदित्य हृदय स्तोत्र आहे, मंत्र जप आहे, हे आपल्याला करायचे आहे मित्रांनो. आणि सूर्य गायत्री मंत्र देखील आपण माळेविना जप करायचा आहे मित्रांनो. जेवढा वेळ आपल्याला शक्य असेल तेवढा वेळ आपण करायचा आहे आणि काही दानधर्म देखील आपण केला तर उत्तम मित्रांनो. तर अशा प्रकारे हे पुण्यकाळ आपल्याला हा घालवायचा आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा आपण सुरू करण्याआधी विचार करावा मित्रांनो, त्यानंतरच सुरू करावे. आणि रेग्युलर जे आपण करतात ते नेहमीप्रमाणे आपण करावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त होऊ देत नाही. तेव्हा आपण चुकूनही या काळामध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष काम करू नये.
जे रेग्युलर आहे तेच आपण करावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.